गोंदिया जिल्ह्यात सध्या कडक उन्हाळा सुरू असून मोठ्या प्रमाणात उन्हाचे चटके नागरिकांना बसत आहे. अशातच गोंदिया जिल्ह्यात पिण्याच्या पाण्याच्या सह वापर करण्याच्या पाण्याचा प्रश्न पेटण्याची चिन्ह दिसत आहे. गोंदिया जिल्ह्यातील प्रमुख धरणांपैकी सालेकसा तालुक्यातील पुजारी टोला, देवरी तालुक्यातील शिरपूर आणि अर्जुनी मोरगाव तालुक्यातील इटियाडोह महत्वाचे धरण असून पुजारी टोला धरणात 42.52%, शिरपूर धरणात 9.19% आणि इटियाडोह धरणात 25.40% एवढं पाणी साठा उपलब्ध आहे. जिल्ह्यात तिन्ही धरणांमध्ये सरासरी सध्या फक्त 19% पाणीसाठा उपलब्ध असल्याने गोंदिया जिल्हावासियांसाठी येणाऱ्या दिवसात पाण्याचा मोठा बिकट प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळेच नागरिकांनी पाणी योग्य प्रकारे वापर करावे, पाण्याचा अपव्यय टाळावा असे आवाहन यावेळी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी राजन चौबे यांनी केले आहे.
सध्या स्थितीत गोंदिया जिल्ह्याचे जे प्रमुख तीन धरण आहे त्यामध्ये क्रमशः पुजारी टोला हा सालेकसा तालुक्यातील धरण आहे. यामध्ये आज घडीला 42.52% एवढा जलसाठा उपलब्ध आहे. तसेच शिरपूर हा देवरी तालुक्यातील धरण आहे. यामध्ये आज रोजी 9.19% एवढा जलसाठा उपलब्ध आहे. तसेच मोरगाव अर्जुनी तालुक्यातील इटियाडोह या धरणात आज रोजी 26.30 एवढा जलसाठा उपलब्ध आहे. आणि या तिघांची जर बेरीज आपण केली तर एकूण जिल्ह्यात जे प्रमुख धरण आहे त्यामध्ये 19.50% एवढा जलसाठा उपलब्ध आहे. आजच्या परिस्थितीत नागरिकांना एवढंच आव्हान आहे की त्यांची जी काही आवश्यकता आहे पाण्यासंदर्भाने ते व्यवस्थित जपून आणि नियोजन करून वापरूया, कारण की जो जलसाठा आहे तो एकूण जिल्ह्याच्या जवळपास 19.50 आहे, परंतु पाणीचा जो संवर्धन आहे ते आपल्याला करणं आवश्यक आहे आणि नागरिकांनी त्या हिशोबाचा नियोजन करावेत.